उन्हाळ्यामध्ये असं थंडगार क्रीमी हेल्दी fruit custard जर असेल तर आहा क्या बात आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले फ्रूट कस्टर्ड किंवा फ्रूट सॅलडची रेसिपी. बनवायला अगदी सोपं आहे आणि इथे मी तुम्हाला हे फ्रूट कस्टर्ड बनवताना स्टेप बाय स्टेप काही सिक्रेट टिप्स सांगितल्यात, ज्यामुळे आपलं जे कस्टर्ड आहे ते अगदी क्रीमी बनणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. fruit custard बनवण्यासाठी इथे मी एक लिटर इतकं ताजं दूध घेतले. तर जर तुमच्याकडे आधीच उकळवून घेतलेलं दूध असेल ते देखील चालेल. तर आता या दुधामधलं आपल्याला एक दोन पळी दूध बाजूला काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. आणि आता हे जे बाकीचं राहिलेले दूध आहे ते आपण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवून देऊया. सुरुवातीला आपण मध्यम टू मोठ्या गॅसवरती हे दूध उकळवून घ्यायचं आहे. दूध उकळताना सतत हलवत राहायचं, जेणेकरून जी काही शाई वगैरे येत असेल तर ती छान अशी दुधामध्ये मिक्स होईल आणि त्यामुळे आपलं जे कस्टर्ड आहे ते छान क्रीमी बनेल. तर आता दूध उकळतंय तोपर्यंत आपण इकडे जे वाटीमध्ये दूध काढून घेतलेलं त्याची एक कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी या दुधामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे कस्टर्ड पावडर घालायचे. तर ही जी कस्टर्ड पावडर आहे ती घरीच बनवलेली आहे. याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, याची देखील मी रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायचे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेलच तर कॉर्नफ्लॉवर देखील तुम्ही इथे वापरू शकता आणि त्यामध्ये जर व्हॅनिला इसेन्स घातलं तर आपली कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार होते. तर इथे पेस्ट तयार आहे आणि इकडे आपल्या दुधाला देखील छान अशी उकळी आली गेले, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, मी सतत हलवत राहिले, जी काही शा बाजूला मलाई जमते ती दुधामध्ये मी अशा प्रकारे मिक्स करून घेते. तर आता गॅस अगदी मंद करायचा आहे आणि आता आपण जी तयार करून घेतलेली कस्टर्ड पावडरची पेस्ट होती ती अगदी थोडी थोडी करत यामध्ये सोडूया आणि सतत अगदी खालून हे ढवळत राहायचं, जेणेकरून कस्टर्ड जी पावडर आहे ती खाली चिकटणार नाही, याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर आता आपण एक तीन ते चार मिनटं छान असं शिजवून घेऊया. तर हे बघा, जसजसं हे शिजत जाईल तसतसं हे घट्टसर होत जातं. तर एक तीन ते चार मिनटं कस्टर्ड मी शिजवून घेतले. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे साखर. तर इथे मी एक वाटी वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतकी ही साखर आहे. तर साखर घातल्यानंतर आपल्याला आता एक फक्त दोन ते तीन मिनटं हे शिजवून घ्यायचे.
तर इथे बघा, हे छान असं क्रीमी दाटसर झालं गेलंय. तर यापेक्षा आता जास्त दाटसर नाही करायचं, कारण जसजसं हे थंड होत जाईल तसं आणखीन हे दाटसर होत जातं. तर आता हे कसं ओळखायचं, तर हे बघा, हा जो चमचा आहे तो हलकासा कोट झाला गेलाय, याचाच अर्थ हे कस्टर्ड छान शिजलं गेलंय. तर आता आपण गॅस बंद करू. तर आता हे जे कस्टर्ड आहे ते आपण हलकंसं थंड झालं की एक ते दीड तास हे फ्रीजमध्ये छान सेट होण्यासाठी, थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर आपण fruit custard बनवणार आहोत, त्यासाठी इकडे मी काही फ्रूट्स देखील बारीक चिरून घेतलेत. त्यामध्ये एक केळी, काही द्राक्षे घेतलेत, त्याचबरोबर चिकू आणि सफरचंद अगदी बारीक चिरून घेतले, त्याचबरोबर डाळिंब आणि काही इथे मी टुटी फ्रुटी देखील घेतले. तर हे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर काही सुके मेवे देखील मी बारीक चिरून घेतलेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही फ्रूट्स इथे वापरू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. तर इकडे आपलं हे जे कस्टर्ड आहे ते देखील छान असं सेट झालंय, थंड झालं गेलंय. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी पहिल्यापेक्षा दाटसर झालंय हे, अगदी क्रीमी झालंय. तर आता हे आपण आणखीन थोडंसं क्रीमी बनवण्यासाठी इथे मी हे विस्करनं एक दोन ते तीन मिनटं छान फेटून घेते, कारण काही शाई वगैरे जमली असेल वरती तर ती छान दुधामध्ये मिक्स होईल. तर हे बघा, मी छान असं हे फेटून घेतले, हे मस्त मिक्स झालं गेले. तर इथे तुम्ही जास्त प्रमाणात fruit custard बनवत असाल तर हे जे कस्टर्ड आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा त्यामध्ये फ्रूट टाकून तुम्ही सर्व करू शकता. जर तुम्ही फ्रूट्स टाकून ते फ्रीजमध्ये ठेवले जास्त वेळ तर त्याला पाणी सुटतं आणि आपलं जे कस्टर्ड आहे ते पातळ देखील होऊ शकतं. तर इथे मी निम्मच कस्टर्ड तयार करणार आहे. तर आता इथे मी बाजूला थोडंसं कस्टर्ड काढून घेतले आणि यामध्ये आपण जे बारीक चिरून घेतलेले फ्रूट्स होते तेही मी यामध्ये घालते. तर बघा काय मस्त अगदी कलरफुल असं हे fruit custard दिसतंय, बघूनच तोंडाला पाणी सुटू लागले. घरामध्ये जर लहान मुले असतील आणि ते फ्रूट्स खात नसतील तर असं fruit custard तुम्ही त्यांना बनवून द्या, ते नक्कीच आवडीने खातील. तर इथे आपलं हे थंडगार क्रीमी दाटसर असं fruit custard तयार आहे. तर बनवायला अगदी सोपं आहे आणि इथे मी काही सिक्रेट टिप्स सांगितल्या, त्यामुळे आपले जे कस्टर्ड आहे ते अगदी क्रीमी दाटसर होतं. तर आता हे तयार fruit custard आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. तर या पद्धतीने तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये असं थंडगार क्रीमी fruit custard नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.